दिसतोय वाटतं. हिथं तोंड झाकून बसते, दाजीवानं सांगितलंय तसं, नाहीतर नवऱ्यानं बघितलं म्हणजे पळून जायला अजून पण.
नंदा
कुणीकडे देवाला आहे रे?
ही काय देवी नवी ओपन झालेली देवी.
पाहिलं का त्या गुळाला को म्हणायचं आहे?
मुलगा झाला मुळाला गु म्हणायचं.
अरे 100 किलो खातो.
हा
तुझ्या आशीर्वादाने जर का मला एखादा मुलगा झाला तो खाईन.
तर मी तुझा 7 किलो. अरे
तो म्हणलायच गे,
पोरग तुला पाहिजे का नाही?
म्हणजे मी म्हणावं लागतंय का?
तो म्हणावं लागतंय.
तुझ्यावर नाही का देवीचं मन?
नाही नाही, माझ्यावर भागत नाही देवीचं, मीच म्हणलं पाहिजे.
मी आज म्हणलं पाहिजे. ते पोरासाठी इकडला डोंगर माणूस इकडे करत
काय करतय आणि एवढं म्हणायचं काय अवघड आहे?
आणि काय अवघड आहे होय.
बोल.
जर मला तुझ्या आशीर्वादाने मुलगा झाला तर मी 7 किलो म्हणावंच लागेल काय
मुलगा झाला म्हणावंच लागते बाबा, लघु म्हणायचं.
त्या? तर मी तुझ्या 7 किलो गोळा होतय.
हा तुझा 7 किलो.
तू आता किती बाऱ्या चारतोय?
अरे लागावळीने नवस बोलायचा असतोय.
जय तिकडे लागावं पोट फुगली इकडे माझ यायला सारा.
कसं काय? अरे म्हणजे गॅप कशाला पडू देतोय?
आणि मग तू जरा पड्याल हो की चटकी ना.
नाही आता नाही बोल.
हा
तुझा 7 किलो 7 किलो मला फार ताण लागल गोडामुळं.
त्या गोडामुळं आला. ही खरं आहे गड्या, ही खरं आहे.
हा
मला फार फार ताण लागेल तर मी तू
तर तुझा मी आता काय झालं उलट्या करायला?
वामन
हो
लगा मी दूध पित नाही अजून आणि तुम्हाला 3 बादल्या. आता ही कावा पिवर मी?
काय तर वाईट बोलतोय का तुला मी?
कावा ही चांगला आहे का आता?
अरे बाबा, आपण देवाला जातो, नारळ फोडतो, देवाला आंघोळ घालतो, पाणी वततो का नाही?
हा होय घालतो वततो देवावर
मग ती पाणी कुठे येतं?
गाय मुका वाट.
काय मुखावट येते का नाही?
हा म्हणजे त्या देवीला आंघोळ घातलेल्या पाण्याचा अर्थाचा अनर्थ करायचा आहे.
मग त्याच परीक्षा बघती बाबा हे.
हा मग 100 बादल्या पितो की आणि मग कवा म्हणायचा सांग.
मग बोल. तुझा
हा काय झालं?
मध्ये गॅप पडला नाही का नवसाला?
लगा तिथनं जागाच तू बी सोड नाही.
अरे मग मध्ये गॅप कशाला पाडतोय तू?
म्हणजे लागावळी नव्हे.
लागावळीने बोलायचं आहे.
बर बर आता नाही,
तुझा मला फार ताण लागल.
मला फार फार ताण लागल.
आता झाला नवस, पाया पड.
पोरगा झाला असेल का?
अरे पोरग तुला पाणी घेऊनच आडवं येतंय बघ आता.
आ पाहायला बरं झालं.
हा पाया पड 7 वेळा.
7 वेळा
हा 1,
पोरगा आला तर लांब उभा कर, पड फिडल.
नाही नाही सांगतो मी त्याला.
बाप नवाज फिरतोय तवर जवळ जाऊ नको म्हणावं.
हो 2 3 4.
आईला तसलं काय झालं पिल्लं नाही ना?
तसं काय नाही बरं का. नाही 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 नाही. 5 6 आणि 7.
कशी काय हवा बायकोचा कोंबूच हवा पेपर आउट करते आता नंदा पाटोळे बायको होते म्हणून.
कोण?
तुम्ही
अगं मित्रमंडळी मध्यस्थी घालून ही नाटक करतेस काय?
मग काय करू तर
आणि मी कोणाच्या गावात ऐकत असते काय?
नाही काय कारभारी
अगं गडी आहे का गडगो आहे? 7 लेकराचीच बायको आणि नाता.
कारभारी अहो असा येड्याचा विचार करून ये.
का काय झालं?
का म्हणजे जावा बाया, मला लाज वाटते.
हा ए तवाच्या वाणी करायचं का?
काय तमाशावानी?
आपण नव्हतं का नाटकात काम केलेलं?
हा
तो लावून मी म्हणलेली हे काय केलं?
लावणी लावणी म्हणा, येडा आहे काय तुम्ही?
हा लावणी लावणी शिक्षण नसलं, शिक्षणामुळे असं झालं या.
ए माझ्या, ए माझ्या कावळ्याच्या पिल्ला.
कोण? गाया ए माझ्या म्हशीच्या रेडका.
का काय म्हशीचा रेड काय काय मी
प्रेमानं बोललो, प्रेमानं.
नव कारभारी नव, तुम्ही मला किती चांगलं दिसताय हो.
हा हा हे अमिताभ बच्चन वाणी दिसतोय का?
मग काय बघितलं का आता अमिताभ बच्चन व्हायला लागला का तुम्ही?
अहो ग दाटूक मुटूक म्हणलं तर.
बसा नव कारभारी मला सोडून जाऊ नका बर का.
हा हा जा
जा जा.
अच्छा अच्छा कुठे जायचं?
मी तुमची मैना तुम्ही माझे राघू बर का.
मी तिथे त्या झाडावर जाऊन बसू का?
कशाला?
चिचा रागू खात नसतो का मग?
अहो तू आहे काय तुम्ही राघू?
मग
वगड्या तोंडाचच आहे का काय तुम्ही?
आता मला काय नाक नाही रागूच्या चुचीवानी.
मी तुमची मैना तुम्ही माझे राघू बर का बर का बर का.
हात मऊ लागतो या. वा मेरे बुलबुल,
तुम्ही मला
वा वा को
ए माझ्या तुम्ही मला सोडून जाऊ नका,
भले भले.
सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका.
हायला यायला बायकोला आता कशी काय सोडून जा. यायला बायको आहे का म्हैस आहे?
मी तुमची मैना तुम्ही माझी राघू बर का, मी तुमची मैना तुम्ही माझी राघू बर का बर का बर का. तुम्ही मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला काय करताय?
वा वा म्हणत होतो जीव झाला.
जाऊ नका.
आईला खरंच बायको संग भांडण केलं या. वा माझ्या महाराष्ट्राच्या बुलबुल पाखरा. आईला बायको पण बायको गड्या.
काय चुकलं असेल तर मजला माफी काय चुकलं असेल तर मजला माफी करा.
आता बिहली बायको बिहली आहे.
मी तुमच्या प्रेमाची दासी हाय फ्री करा. मी तुमच्या प्रेमाची दासी हाय फ्री करा. रग सोडाचा हा लटका, रग सोडाचा हा लटका लटका लटका. प्रेमाने बोला.
क्या हुआ?
मराठी बोलता येईल का?
ते मला जरा सवय आहे असं बोलायची मधून मधून.
काय बोलू नका, तुम्हाला बोलता येत नाही.
राहिलं राहिलं.
प्रेमाने बोला दोन घटका.
वा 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 वा.
प्रेमाने बोला दोन घटका. पण सांगून ठेवते, तुम्ही मला
काय सांगतेस? हा.
सोडून जाऊ नका. तुम्ही मला सोडून जाऊ नका. तुम्ही मला सोडून जाऊ नका.